Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने पाणपोई उपक्रमाचा शुभारंभ. इचलकरंजी शहरातील राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने जुनी नगरपालिका अप्पर तहसील कार्यालय येथे पाणपोई उपक्रम सुरू करण्यात आला. या सामाजिक उपक्रमाचा शुभारंभ अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे, सामाजिक कार्यकर्ते अभिजित पटवा यांच्या हस्ते करण्यात आला. या सामाजिक उपक्रमाचे नागरिकातून मोठे कौतुक होत आहे. इचलकरंजी शहरातील राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने गेल्या अकरा वर्षापासून समाजातील गोरगरीब गरजूंना विविध स्वरूपात मदत, विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य वाटप, पाणपोईद्वारे पाणी वाटप, गरीब विद्यार्थ्यांना छत्री वाटप, वृद्ध व निराधार लोकांना दर महिना किराणा माल व औषधासाठी मदत, दिव्यांग व वृद्धाश्रम मदत यासह विविध सामाजिक उपक्रम सातत्याने राबवण्यात येतात. सध्या मोठ्या प्रमाणात तापमान वाढल्याने नागरिकांना शुद्ध थंडगार पाणी मिळावे या सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक बुबनाळे व त्यांच्या सहकाऱ्यांनी पुढाकार घेतला आहे. याचाच एक भाग म्हणून या संस्थेच्या वतीने जुनी नगरपालिका अप्पर तहसील कार्यालय येथे पाणपोई उपक्रमाचा शुभारंभ अप्पर तहसीलदार सुनील शेरखाने, माणुसकी फाउंडेशनचे अध्यक्ष रवी जावळे, सामाजिक कार्यकर्ते अभिजित पटवा यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी प्रमुख मान्यवरांनी सामाजिक बांधिलकीच्या भावनेतून राजे बहुउद्देशीय सेवाभावी संस्थेच्या वतीने राबवण्यात येत असलेल्या सामाजिक उपक्रमांचे कौतुक केले. यावेळी संस्थेचे संस्थापक अध्यक्ष विनायक बुबनाळे यांनी उन्हाळ्यात नागरिकांची पाण्याअभावी गैरसोय होऊ नये, त्यांचे उन्हापासून संरक्षण व्हावे यासाठी पाणपोई उपक्रम सुरू केल्याचे सांगितले. यावेळी उपाध्यक्ष वृषभ कांबळे, अजित शेट्टी सर, गणेश आवळे, सुहास बुबनाळे, खलील मोमीन, तानाजी लोखंडे, अमर बोलके, अक्षय रेंदाळे, हरीश शिंदे, ओमकार सुतार यांच्यासह नागरिक उपस्थित होते. Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.